नमस्कार, Cinemor Media मध्ये आपले मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण बघितले, भैरव म्हणजे क्षेत्रपाल, भैरव म्हणजे भयरहित, भीती दूर करणारा, आणि आपले बहिरम बाबा म्हणजेच भैरव बाबा, जे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सीमेवर एक महान क्षेत्रपाल म्हणून आहेत. बहिरम क्षेत्राची भौगोलिक आणि धार्मिक माहिती अशी की बहिरम येथे सुमारे शंभर एकरात भव्य यात्रा भरते. त्यातील दोन ते अडीच एकर क्षेत्र मंदिर परिसराचे आहे. बहिरम बाबांचे मंदिर सुमारे एकशे पंचवीस फूट उंचीवर स्थित आहे. मंदिराशेजारी गणेशाची आठ ते दहा फूट उंच मूर्ती आहे. मंदिराबाहेर दगडी नंदी आहे, तर पायथ्याशी एक दगडी चौथरा आहे. या चौथऱ्याखाली भैरव बाबा घोड्यावर विराजमान असल्याचे मानले जाते. ग्रंथांमध्ये कारंजा बहिरम येथील बहिरम बाबांचा स्पष्ट उल्लेख आढळला नसला तरी जुन्या आख्यायिका, लोककथा आणि घडलेल्या घटनांच्या आधारावर बहिरम यात्रेची एक सुसंगत आणि श्रद्धेने भरलेली कथा उभी राहते. शिव, पार्वती आणि भैरवाची उत्पत्ती. एकदा भगवान शिव आणि माता पार्वती सालबर्डीहून पंचमढीकडे जात होते. निसर्ग सौंदर्य अनुभवत असताना माता पार्वतींना विश्रांतीची इच्छा झाली. ती शक्ती स्वरूप माता थकणार होत्या का? नाही. कधी कधी दैवी लीला घडवण्यासाठी निमित्त आवश्यक असते. दोघे एका उंच डोंगर असलेल्या परिसरात थांबले. परिसर आणि डोंगर रमणीय होता, मात्र पाण्याचा अभाव होता. पार्वती मातेने आंघोळ करण्याची इच्छा व्यक्त केली. पार्वती मातेच्या इच्छेवरून भगवान शंकरांनी पुढे एक तलाव निर्माण केला आणि देवतांनी त्यात गंगेचे पाणी अर्पण केले. या तलावाला काशीप्रमाणे महत्त्व प्राप्त झाले आणि त्यास काशी तळे म्हणजेच काशी तलाव असे नाव मिळाले. तीन दिवस तेथे वास्तव्यानंतर शिव पंचमढी निघण्यास उद्युक्त झाले. मात्र पार्वती मातेचे मन त्या स्थळावर अटकून पडले. तेव्हा पार्वती माता म्हणाल्या की ह्या ठिकाणी प्रत्येक वेळेला यावं आणि थांबावं असं वाटतं. तेव्हा भगवान शंकरांनी स्वतःतून एक प्रतिरूप निर्माण केले, भैरव.
तेच आपले भैरव बाबा म्हणजेच बहिरम बाबा. ग्रंथानुसार चौसष्ट भैरवांचा उल्लेख आढळतो. काही ठिकाणी बावन्न भैरव सांगितले आहेत. एकावन्न शक्तिपीठांसाठी एकावन्न भैरव आणि एक महाभैरव कालभैरव. भैरवांचे आठ प्रमुख प्रकार म्हणजे अष्टभैरव. अतिसांग, रुरु, चंड, क्रोध, उन्मत्त, कपाल, भीषण आणि संहार भैरव.